आज आपण हरभऱ्यापासून धपाटे करायचे शिकणार आहोत. यासाठी मी रात्री हरभरे भिजू घातलेले आहे आणि त्यांना एक शिट्टी आणून उकळून घेतले आहे. आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण हे टाकून आपण मिक्सरमध्ये पेस्ट करणार आहोत. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता थोडी हळद, एक चमच हळद टाकणार आहोत. थोडंसं कलर येण्यासाठी लाल तिखट आणि धने पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकणार आहोत दोन चमचे. आणि यामध्ये आता आपण यात मावेल इतकं गव्हाचं पीठ टाकून याचा एक घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. आपण हा पीठ मळून घेतलेला आहे. आता याला आपण थोडं तेलाचा हात लावून याचा एक गोळा तयार करणार आहोत आणि आपल्या पॉलिथिनची सीटवरती थोडं तेल लावून याचे आपण दशमा करून घेणार आहोत. मी तुम्हाला आता एक करून दाखवते, त्याप्रमाणे तुम्ही हरभऱ्याच्या धपाटे करू शकता. हे आपण लहान मुलांच्या किंवा आपल्या मोठ्या मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी खूप छान आहे. याला मधात एक होल पाडायचे आणि तवा गरम झाले की त्याच्यावरती आपण दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घेणार आहोत. आता ह्या प्रकारे आपण एका साईडने भाजून याला छान भाजून घेतलेलं आहे आणि वरून थोडे तेल किंवा तूप तुमच्या आवडीनुसार लावून परत आपण सगळे या प्रकारे करून घेणार आहोत.